कसे आहात सगळे? शुभ सकाळ. तर माझी सर्व सकाळची कामे आवरली आहे, देवपूजा वगैरे झाली. आता मी पाणी पिते थोडंसं. आजचा दिवस सगळ्यांचा फ्रेश, आनंदी, हॅप्पी जाओ हीच प्रार्थना करते. आता मला ब्रेकफास्ट बनवायचा आहे, सकाळचा नाश्ता. हाय फ्रेंड्स, तर मी आता सकाळी नाश्ता करते. मी उपमा बनवला आहे, या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि छान बनला आहे उपमा, कोणी याला सांजा पण म्हणतात. छान झालं. नाश्ता करून घेते. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज आपण काय बनवणार आहे बघूया आपल्या किचनमध्ये जाऊन. तर आजची रेसिपी मी बनवणार आहे कांद्याची पात. तर तुम्ही नक्की बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत, पूर्ण व्हिडिओ बघा. मी कढई गॅसवरती ठेवून दिली, ती आता तापते. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. ह्या भाजीला ना मी शेंगदाण्याचं कूट वगैरे असं काहीच टाकत नाही, मला फक्त मिरची आणि तेल, तेल भरपूर टाकायचं. खूप छान लागते मला ही भाजी, मला खूप आवडते ही भाजी. आता याच्यामध्ये मिरची टाकते, थोडंसं लसूण टाकते. ही भाजी मला म्हणजे लहानपणापासून अशी खायला खूप आवडते, मेथीची भाजी. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते, नॉर्मल. ही भाजी मी धुवून घेतली आहे मस्त अशी, टाकून देते. पटकन बनते ही भाजी पण. मला अशीच मस्त मिरचीवाली छान लागते, तेल आणि मिरची. आता याच्यात मीठ टाकते, थोडंसंच टाकते कारण ते शिजून कमी होणार.
कोणी कोणी ना म्हणजे नॉनव्हेजवाले जे असतील त्याच्यामध्ये बोंबील पण टाकतात, बोंबलाचे तुकडे मस्त लागतात तसे करून. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं का माझी भाकरी कशी झालेली? तर आज मी परत एकदा भाकरी बनवते, परत एकदा बघा कशी होते भाकरी. मला भा बाजरीची भाकर खूप आवडते खायला चपातीपेक्षा. मला लहानपणापासून असं भाकरी वगैरे बनवायला खूप आवडायचं. एकदा मी म्हणजे तिसरी चौथी चौथी पाचवीला असेल तेव्हा अशी भाकरी गोल अशी भाकरी बनवलेली आणि माझे पप्पा होते सोबत. भाकरी मी टाकली तव्यावरती आणि पप्पांना माहीत नाही कशी अशी भाजायची, तर चपातीसारखं त्यांनी परत अशी पलटी मारली, भाकरी तुटून गेली आणि माझ्यावरतीच ओरडायला लागली की तुला भाकरी जमत नाही करून. फुगते का नाही काय माहिती, नाही फुगते, जाऊ द्या. भाकरी झाल्यानंतर मी लगेच मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. तो आमच्याकडे आठवड्यातून एक दोनदा असतोच, शेंगदाण्याची चटणी, मिरचीचा ठेचा. तुम्हाला फ्रेंड्स मी पक्षी दाखवते बघा, दिसतंय का तुम्हाला? कलर एकदम मस्त आहे, मोरपंखी कलरचा आहे आणि तो ओरडतोय, आवाज येत असेल तर. चांगले भाजू द्यायची भाकरी. मला जास्त पातळवाल्या भाकरी पण नाही आवडत, अशी अशी भाकर अशी पाहिजे. चला भाकरी. आता ह्या गरम तव्यावरतीच मी ठेचा बनवून घेते. तेल टाकायचं, परतून घ्यायचं तेलामध्ये.
झाला. ह्याच्यावर मस्त लिंबू पिळायचा आणि भाकरी बरोबर एकच नंबर. असं तुम्ही शेतात वगैरे जाऊन खाणार ना, पोटभर जेवाल. शेतात जेवण घेऊन जेव जेवायची वेगळीच मज्जा असते. मला तर खूप आवडतं शेतात जेवायला वगैरे, भारी वाटतं. किंवा आपण प्रवासात जातो त्यावेळेस असं मिरचीचा ठेचा, भाकरी, तळलेल्या वस्तू, कोथिंबीरच्या वड्या असं काय काय घेऊन गेलं ना तिथं खाण्यामध्ये, शेंगदाण्याची चटणी वगैरे, खूप छान भारी वाटतं. मला आवडतं बाबा. चला, इथे माझा स्वयंपाक डन. ही आपली भाकरी, ठेचा आणि ही भाजी. तर फ्रेंड्स, या जेवायला. कसे वाटले तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. हाय फ्रेंड्स, झालं का तुमचं जेवण वगैरे? तर माझं काय अजून जेवण वगैरे नाही झालं. माझ्या फ्रेंडचा फोन आलेला आज स्कूल टाईम, म्हणजे आम्ही पहिलीपासून सोबत असणार, पहिली ते कॉलेजपर्यंत आम्ही सोबतच होतो. तिचा फोन आलेला, छान वाटलं तिच्याबरोबर फोनवरती बोलून. आम्ही असं चार पाच मैत्रिणी आहे की आम्ही म्हणजे व्हॉट्सअपवरती वगैरे बोलतो, ग्रुप कॉल वगैरे असतो, पण अजून असं भेटलो नाही आहे आम्ही समोरासमोर. आता भरपूर असे वर्ष झाले, भेटू भेटू असं म्हणतो पण काय भेटायला वेळच येत नाही, कारण की सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी असतात. जेव्हा मी गावाकडे जाते तेव्हा दुसरं कोणी आलेलं नसतं, तेव्हा त्या गेल्या तेव्हा मी गेलेली नसते, तर अशी आमची भेट होत नाही. पण सोशल मीडिया ऑनलाईन आहे सगळ्या काही गोष्टी, त्याच्यामुळे टचमध्ये राहता येतं, छान वाटतं. जुन्या मैत्रिणी म्हणजे सोबत पहिली शाळेपासून सोबत असलेले आम्ही फ्रेंड्स असताना त्या आमच्या गप्पा वगैरे खूप छान भारी वाटलं आज तिच्यासोबत बोलून. ती बोलली तुझ्या व्हिडिओ बघते मी, तुला कमेंट केली आहे, लाईक केलं, तर मला अजून छान वाटलं, मस्तच. तर फ्रेंड्स, तुम्ही पण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा. आणि तुम्हाला काय अजून माझ्या म्हणजे व्हिडिओमध्ये बघायला आवडेल काय नाही तेही तुम्ही मला सांगा. मला माहिती आहे माझे फ्रेंड्स, फॅमिली हे सगळंच हेच सगळे माझे व्हिडिओ बघतायत, तर त्यांनी ते मला सपोर्ट करतात, कमेंट करतात, तर ते पण खूप छान वाटतं मला, भारी वाटतं. तर आता माझे सर्व काम वगैरे आवरले, जेवायचे आता मला, जेवते आणि नंतर परत भेटते तुम्हाला. बाय.